नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत शंकरपाळी. तर मी ना मोजून घेतलेलं नाही आहे असं वजनी प्रमाण, मी वाटीच्या प्रमाणातच तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या किती छान झाले, ते एकदम दिसतानाच खुसखुशीत दिसायल्यात आणि एकदम छान झालेले आहेत. तर मग चला मग आपण पाहूया याचं प्रमाण कसं घेतलं ते. तर इथं ना मी या वाट्या ना एकाच साईजच्या वाट्या आहेत समान. तर 1 वाटी तूप घेतले, 1 वाटी पाणी घेतले आणि 1 वाटी साखर घेतली. तर आणि थोडंसं मीठ घेतलं, एक अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. तर तूप आपलं रूम टेम्परेचरचंच आहे, जास्त वितळलेलं पण नाही जास्त घट्ट पण नाही आहे असं. आणि साखर ना आता आपण मिक्सरच्या भांड्यात एकदम बारीक करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पाणी गरम करून त्यात साखर विरघळायची आवश्यकता नाही. मग ते पाणी गरम करा, नंतर थंड करा, मग त्यापेक्षा फक्त साखर मिक्सरवर फिरवून घ्यायची. पिठी साखर वाटीभर घ्यायची नाही, आपली साधी साखर रेग्युलरची साखर असते का ती वाटीभर घ्यायची आणि ती मिक्सरवर फिरवायची, कारण पिठी साखर जास्त होती. एक वाटी जर आपण साखर घेतली तर त्याची पिठी साखर 1.5 वाटी होती, म्हणून साखर घ्यायची साधी आणि ती मिक्सरवर बारीक करायची. आणि त्याच्यात आपण जे 1 वाटी पाणी घेतलं का ते पाणी टाकून हाताने मिक्स करायचं. आपण चाळली नाही साखर, त्याच्यामुळे थोडंसं साखरेत राहिलेलं असेल आपल्या, म्हणून कण म्हणून ते असे विरघळून घ्यायचं हाताने, लगेच विरघळतात, जास्त वेळ लागत नाही. आणि आता आपण याच्यात ना जे आपण तूप घेतलं का ते तूप टाकायचं. तर हे प्रमाण परफेक्ट प्रमाण होते. जर तुम्ही यात कमी जास्त थोडंसं प्रमाण केलं तर आपल्या शंकरपाळ्या तेलात टाकल्यास विरघळू शकता. तूप थोडं जरी जास्त झालं किंवा साखर थोडी जरी जास्त झाली तरी शंकरपाळ्या आपल्या बिघडतात. तर तुम्ही कमी घेतलं तर मग ते निब्बर होतात आणि जास्त घेतलं तर विरघळतात, म्हणून हेच प्रमाण घ्यायचं. आणि त्याच्यातनं मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. कोणत्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे पदार्थाला चव चांगली येते. आणि आता याच्यातनं बसल एवढा मैदा टाकायचा. याच्यात असं मैद्याचं प्रमाण आपण वाटीत मैदा कसा भरतो त्याच्यावर, म्हणजे जसं सैल हाताने भरला तर जास्त बसतो, दाबून भरला तर कमी बसतो. तर मी आता सुरुवातीला ना त्याच्यात मी 3 वाट्या टाकून घेते मैदा, कारण एक वाटीला जास्तीत जास्त 4 वाट्या किंवा 4.5 वाट्या, किंवा तुम्ही जर खूपच असा आदर भरला तर एक 4.75 वाट्या मैदा तुमचा लागू शकतो. तर मी ना सुरुवातीला 3 वाट्या टाकून घेतला आणि नंतर लागल तसा वरवर टाकला. तर तुम्ही पाहू शकता मी वरून आणखी नंतर टाकलाय. आता मला हे जरासं पातळ वाटलं म्हणून आणखीन 1 वाटी घेतला, नंतर त्यातला फक्त अर्धी वाटी टाकून पाहिला तर मला नंतर पण जरासं पातळ वाटलं म्हणून मी तो पण टाकून घेतला त्याच्यात. तर मी मैदा एका हाताने भरते, एका भांड्यात चाळून घेतलेला आहे, त्यातलाच वाटीत भरू भरू असं मी जास्त बी लूज भरत नाही आहे, ही भरते, दाबू दाबू भरते जास्त. तर आत्तापर्यंत 3.5 वाट्या झालेला आहे मैदा. तर मला बरोबर 4.5 वाट्या मैदा लागला मला. एक मी असं चांगला दाबू दाबू भरल्यामुळे 4.5 वाट्या लागला. तुम्ही जर आदर भरला तर तुम्हाला 5 वाट्या सुद्धा, 4.75 वाट्या किंवा 5 वाट्या लागू शकतो. आता ते ना वाटीच्या कसा भरला त्याच्यावर मैद्याचं प्रमाण राहतं. तर मला आत्तापर्यंत बरोबर 4 वाट्या लागलेला आहे मैदा आणि मी आणखीन अर्धी वाटी घेतला आणि तो टाकला. तर मला आता हे परफेक्ट झाले. म्हणजे एक एक वाटी जर साखर 1 वाटी, पाणी 1 वाटी आणि तूप 1 वाटी घेतलं तर 4.5 वाट्या मैदा बरोबर लागतो. मग तुमचं वाटी कितीही का लहान मोठी असेल पण वाटी सेमच घ्यायची तुपाला, पाण्याला आणि साखरेला आणि मैद्याला पण. तर आपला अशा प्रकारे तयार झाले मिश्रण, तुम्ही पाहू शकता. खूप छान झाले, मऊ एकदम. आणि ह्याला ना असं लाटताना चिरण्या जातात, ते गेलं तरी काही उलटं ते चांगलं, म्हणजे जर चिरण्या ते गेल्या तरच मग आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होतात, त्याला असं पदर सुटल्याने ते होतात. म्हणून जास्त काही त्यात मैदा घालायचा नाही, मग ते जास्त निब्बर होतात जास्त जर मैदा घातला त्यात तर. तर मी असे गोळे करून घेते आणि लाटायला घेते शंकरपाळ्या. आणि इकडं कढई तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर शंकरपाळी कधी पण जाडच असतात, म्हणजे जास्त काय पातळ लाटायचं नाही, नाहीतर ते कडक होतात. म्हणून मी अशी जाडसरच रोटी लाटून घेते आणि ती चिरण्यावर गेलेल्यानंतर आपण उलटण्याच्या साह्याने त्याला आपण आकार देऊ शकतो. मग त्याला असं असं आपण आधी लाटून घेऊ आणि उलटण्याने त्याला त्याच्या कडा काढून घेऊ आपण सर्व. मग आता तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे लाटते आणि उलटण्याने त्याच्या कडा काढून एक चौकोनी शेपमध्ये त्याला लाटते आणि त्याच्या आडव्या उभ्या साईज चौकोनी साईजमध्ये आपल्या शंकरपाळ्या कट करून घेते. तर मी एकच ह्याचं दाखवते तुम्हाला, एकच तळलेल्याचं, नंतर मग मी सर्व केल्यानंतर शेवटला सर्व झाल्यानंतरच दाखवते. तर मी आता त्याच्या कडा काढून घेते आणि तेल तोपर्यंत मी गॅसवर ठेवलेलं आहे गरम करायला. तर तेल पण ना जास्त पण गरम करायचं नाही, तर शंकरपाळ्याला वरून असा काळपट कलर येऊ शकतो. म्हणून आपला अंदाज कळतोच आपलं किती तेल गरम झालं ते. तरी बी एक सुरुवातीला टाकून पाहायची शंकरपाळी तेलात, मग ते कळतं आपल्याला तेल म्हणजे सुरुवातीला जर जास्त गरम झालं असेल तर ते शंकरपाळी जरी एक करपली तरी आपल्याला गॅस बंद करून थोड्या वेळ थंड करून नंतर टाकता येतात. एकदम सर्व शंकरपाळ्या टाकायच्या नाहीत का, सुरुवातीला तेलाचं प्रमाण आपल्याला कळत नाही एकदम सुरुवातीला, म्हणून तर मी असे चौकोनी शेपमध्ये कट करून घेते. मी याआधी पण एक 7-8 महिन्या झाले असतील त्यावेळेस पण शंकरपाळीचा व्हिडिओ टाकलेला होता, एक 8-9 महिने झाले असतील. तर हेच प्रमाण होतं त्यावेळेस पण घेतलेलं, तुम्ही पाहिलं असलं तर लक्षात येईल तुमच्या. तर खूप छान होतात शंकरपाळ्या अशा केल्यास. तर आता ना आपण तेलात सोडूया. सुरुवातीला एक टाकून पाहते मी, म्हणजे ती असे तेलात टाकल्यास असे त्याला बुडबुडे यावे इतपत, लगेच वर येऊ नये, नाहीतर मग ते खूप गरम होतं तेल. तर आपलं परफेक्ट तेल गरम झाले. मी आता सर्व शंकरपाळ्या त्याच्यात टाकते. आणि आता शंकरपाळ्या टाकल्या की गॅस आपला लगेच बारीक करायचा. शंकरपाळ्या कधीच फुल गॅसवर तळायच्या नाही, त्या बारीक किंवा मीडियम, आधीमध्ये असं बारीक मीडियम गॅस करूनच आपल्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या खुसखुशीत होत्यात आणि चांगल्या आतपर्यंत तळल्या जातात. आणि फुल गॅसवर जर तळल्या तर त्याला वरून लालसर कलर येतो आणि आतून कच्च्या तशाच राहतात, त्या व्यवस्थित तळल्या जात नाही त्या.
म्हणून कधी पण ना असं बारीक गॅसवर किंवा मीडियम गॅसवर तळायच्या. तर मी बारीक लहान एकदम किंवा मीडियम करीतच आपल्या शंकरपाळ्या तळल्या तर एक बॅच तळायला एक 8 ते 9 मिनटं लागतात. आता मला एवढा वेळ लागला, तुम्ही आता किती तेल टाकलं आहे किंवा किती टाकलं आहे त्याच्यावर वेळेचं प्रमाण पण राहू शकतं. पण एवढ्या जर शंकरपाळ्या तुम्ही टाकल्या तर एक 8 ते 9 मिनटात बारीक गॅसवर शंकरपाळ्या तळून होतात. शंकरपाळी तळायला वेळ लागतो, त्याच्यामुळं जरा हे हो, नाहीतर शंकरपाळ्या करायला खूप सोपे आहेत, फक्त करायला वेळ लागतो जास्त, म्हणून किचकट वाटतात जरा. तर तुम्ही पाहू शकता एक 8 मिनटानंतर तुम्हाला कलर दाखवते, असा बिस्किटसारखा कलर झाला की काढून घ्यायच्या. जास्त पण लालसर नाही छान वाटत, असाच कलर छान वाटतो. तर मी सर्व शंकरपाळ्या अशाच प्रकारे आता तळून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. आता गरम आहे त्या, परत थंड झाल्यास एक अशी हातावर मॅश करून दाखवते. तुम्ही पाहू शकता लगेच मॅश होतात की एकदम खुसखुशीत झाल्यात आपल्या शंकरपाळ्या. तर सर्व शंकरपाळ्या तळून झाल्या, तुम्ही तेवढ्या पिठाच्या आपल्या एवढ्या शंकरपाळ्या झाल्या त्या. आणि तुम्ही पाहू शकता छान लेअर सुटलेत त्याला. आणि आता ना आपण हाताने तुम्हाला असं मॅश करून दाखवते मी. तर किती छान असे एकदम असे मऊ झालेत आपल्या शंकरपाळ्या. तर मग कशा वाटल्या शंकरपाळ्या ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी.